अहो, नवीन समया घेऊन आले, नको नको म्हटले तरी आणल्या. आज करायचं उद्घाटन. कितीला अहो मिळाल्या ह्या?
1,500 लास्ट.
लास्ट किती सांगितले होते?
1800.
अच्छा, पण ठीक आहे, हलके आहेत. म्हणजे त्या ज्या माझ्या आहेत ना पूर्वीच्या, त्या खूप वजनदार आहेत, जुन्या आहेत त्या सासूबाईंच्या. आता नवीन नवीन काय काय घेते, छान आहेत, हलक्या फुलक्या पण आहेत आणि जास्त कॉस्टली पण नाहीत, भारी आहे. देवाच्या निमित्ताने घरात देवाच्या वस्तू काही ना काहीतरी आपण घेत असतो आणि आल्या आहेत. आता आज घरात चालले सत्यनारायण पूजेची गडबड. आज पूजा आहे. काय झालं, आम्ही असेच गौरी पूजनाच्या दिवशी विचार करत बसलो होतो, असं गप्पा मारत, तर आम्हाला कळलं की 40 वर्ष झाली बाप्पा येऊन. म्हटलं चला पूजा करूया. 50 वर्ष म्हणत होते, पण 10 वर्षांचं असं बघू पुढच्या पुढे. आत्ता मनात आले ना 40 वर्ष पूर्ण आली. बाप्पाने आम्हाला खूप सारं दिलेलं आहे आणि बाप्पा सगळ्यांसाठीच करतात. म्हणून म्हटलं सत्यनारायणाची पूजा करावी. म्हणून आज परत आता नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य लागतो, तोच करणार आहे परत. आणि नंतर मग जेवणाला मग बाहेरच ऑर्डर दिली. थोडीशीच लोकं बोलवले, कारण अचानक ठरल्यामुळे जवळपासचीच आहेत. आणि छान आज पूजेचा आनंद घेणार, कारण आता बाप्पा आहेत, बाप्पांच्या सोबत आम्ही पूर्वी घातली होती बऱ्याच वर्षापूर्वी, पण आता नाही. चला आता लागते कामाला आणि मग तयार व्हायचंय. हो काका, किती वाजता येणार?
11:30ला.
11:30ला सकाळी लवकरच येणार आहेत. माझं तोपर्यंत आवरलं पाहिजे. या मंडळी प्रसाद घ्यायला.
चला, मी लागले नैवेद्याच्या तयारीला. अहो माझ्या मदतीला. आकाश आणि दीर बाहेर पूजेची सगळी तयारी करत होते, साहित्य जमा करत होते.
झालं काय, ब्राह्मण काका काय म्हणाले होते आमचे की 3 वाजता येतो दुपारी. म्हटलं ठीक आहे. मग मी 3चं टायमिंग दिलं आणि म्हटलं 5पर्यंत त्या बाईला सांगितलं, स्वयंपाकाची ऑर्डर दिली आणि म्हटलं 2-3पर्यंत माझं सगळं आवरून होईल. नंतर फोन आला की मी 12:30 वाजता येतो आहे. म्हणून परत सकाळी उठून तयारी करायला घेतली पटापट पटापट पुरणपोळ्यांचं नैवेद्य वगैरे बनवायला. तोपर्यंत फोन आला की आता 10:30ला येतो आहे. अरे देवा, काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि अशी घाई झाली, अजून माझी काहीच तयारी नाही आहे. आता पटकन साडी घालते, तर आहे तसेच केस गुंडळणार आहे. आणि हां आले आले.
अरे देवा, आरशासमोर उभी राहून बोलत असल्यामुळे ते रिफ्लेक्शनमध्ये मोबाईल दिसतोय.
सत्यनारायणाचा फोटो काढायचे सगळं राहिलं गडबड गडबड. चला चला.
तर बघा अशा प्रकारे झाली. आता मी पटकन तयार पूजेसाठी. 3 वाजता येणार होते, ते 10:30लाच आले. नशीब मी लवकर लवकर नैवेद्य केला म्हणून बरं झालं. आणि 3ला पूजा असल्यामुळे बहीण माझी येणार होती 12:30 1ला साडी घेऊन, नऊवारी दुसरी येलो कलरची. ती बोलली तिने शिवली आहे, तर ती बोलली तू घालती, मग जाऊ दे आता तिला पण. आता ती नेमकी परत पुण्याला गेली, तिला पण यायला उशीर होईल. तर मी आई ही जुनी घातली, पटकन तयार झाले. सगळे आवाज देतात आहेत कारण घाई होते ना सगळी. तर बरी झाली का तयार? हे बघा काय नाही, गळ्यातलं एक घातले आपलं असं आणि एक काळ्या मण्याचं मंगळसूत्र, छोट्या मीडियम साईजच्या पुढे आणि नथ, झालं पटकन तयार. आणि हे केस मीच बांधले अशी पटपट पटपट रोल करून. चला आता पूजेला बोलवतं ते म्हणतात. मला 15 मिनटं दिली होती त्यांनी तयारी करायला, कारण बाहेर तयारी होते तोपर्यंत. तर झाली आता तयार. आणि ही वेणी आहे ना, ही चाफ्यांच्या फुलांची, ती रेडीमेडच घेतली होती मी. म्हटलं आजही घालूया, नेहमी मी गजरा घालते ना. दिसते का तुम्हाला? संध्याकाळी परत आता साडी ही चेंज करणार आहे, कारण एवढा वेळ नऊवारीत नाही राहणार, पाहुणे येणार तेव्हा दुसरी घालणार. आता सध्या पूजा होईल. झालं माझं सगळं आवरून, आता मी रिलॅक्स आहे, टेन्शन फ्री.
आता बहीण नसल्यामुळे ओटी भरायला परत आमचे शेजारीच धावून आले नेहमीप्रमाणे. त्या मावशी आल्या, त्या साऊथ इंडियन आहेत, त्यांना आपली पद्धत माहीत नाही. जसे जसे ब्राह्मण काका सांगत होत्या तसं तसं त्या करत होत्या. कारण आता पूजा म्हटलं ना की आपण पूजेला बसलेलो असताना बऱ्याचशा गोष्टी द्याव्या लागतात हातात वगैरे, आणि ते सगळं कसं लेडीजलाच माहीत असतं.
ये बहुत अच्छा लगता है.
आणि मग घरात कुणी लेडीज नाही आहे, मग मीच आहे आणि मी त्या पूजेला बसली. त्यामुळे आकाशला आणि भाऊजींना सगळं सांगून ठेवलं होतं, किचनमध्ये कुठे नैवेद्य भरून ठेवला आहे, कुठे काय ठेवलं आहे, कुठे पंचामृताचं आहे. तर त्यांनी सगळं तयार केलं होतं ते सगळं. तर असं सगळं चाललं होतं. तर
कोणाला मी लावला?
लवकर काका आल्यामुळे सगळाच प्रॉब्लेम झाला ना, म्हणून म्हटलं आता कोणाला बोलवायचं, म्हणून समोरच त्या राहतात, मग त्यांना म्हणाले बोलवलं मी, असं झालं. आणि त्या येतात पण, त्यांना माहिती आहे की <laughs> मग हिच्या घरी कोण नसतं, तर ही एकटीच असते. तर जेव्हा पण मी कधी आवाज देते तेव्हा असं काय असेल तेव्हा ते येतात. जेव्हा ना त्या समोरच्या काकींनी आमची ती उपरण्याची आणि माझ्या पदराची गाठ बांधली तेव्हा काय झालं माहिती आहे का, तो छोटा बाबू ओरडत होता, का बांधते का बांधते. <laughs> त्याला काय कळेच ना, त्याने गोंधळच घातला.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
चला पूजेला सुरुवात झाली. इतकं छान आणि प्रसन्न वाटत होतं ना ती गोष्ट ऐकताना. लहानपणी पण आम्ही खूप ऐकल्या ह्या सगळ्या गोष्टी सत्यनारायणच्या कथेच्या. काय असेल बरं याच्यामागे कारण? आपण म्हणतो ना आजकालची पिढी काय ह्या सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, पण पूर्वीच्या काळी काय होतं बघा, मनोरंजनाचं काय साधन होतं ना, TV होता ना मोबाईल होता.
आणि मग अशा कार्यक्रमानिमित्त, अशा पूजा अर्चा किंवा एखादे व्रत, हळदी कुंकू या निमित्तानं सगळे एकत्र जमायचे. मित्र, आप्तेष्ट, परिवार, सगळी मंडळी प्रसादासाठी यायची किंवा अशा छोट्या छोट्या कार्यक्रमांना यायची, भोजन करायची आणि एकमेकांशी संवाद साधायची. आत्तासारख्या नाईट पार्ट्या वगैरे तेव्हा नव्हत्या किंवा गेट टुगेदर असं नव्हतं. हेच त्यांचं एक साधन होतं की त्याच्यामुळे ते सगळे एकत्र येत होते. आणि हे जे आहे ना, जेव्हा आपण धूप दीप आरती करतो त्या धूपाचा सुगंध घरात निर्माण होतो, positive vibes निर्माण होतात, घरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि जी आपल्याला खूप प्रसन्न करते. फुलांमध्ये बसलेले ते बाप्पा, किती छान वाटतं हे सगळं. ही आपली संस्कृती आहे आणि ही आपण जपली पाहिजे.
चला, puja तर वेळेत झाली. ॲक्च्युली ते 3 वाजता येणार होते, पण आले लवकर. पण एका दृष्टीने बरं झालं, त्याच्यामुळे मला थोडा वेळ मिळाला. तर 1:30 वाजताच puja झाली. मग 1:30 ते आता संध्याकाळी लोक येणार, तोपर्यंत कुठे साडीत राहणार, ते पण नऊवारीत. म्हणून मी पहिल्यांदा चेंज केलं, सगळी कामं आवरली. आमचा सगळ्यांना सगळे जेवले आणि थोडंसं सगळे रेस्ट करायला लागले. म्हणजे सगळ्यांना म्हटलं तर थोडी रेस्ट करा. पण माझी रांगोळी काढायची राहिली होती, ते काही तर सकाळी लवकर आले ना. मी म्हटलं 3ला येणार म्हटलं आरामात करू. पण मग मी पूजेपुरतीच काढली होती. मग मी सगळी रांगोळी काढली, सगळे पापड तळले, कारण ते ऑर्डरमध्ये दिले नव्हते. आणि ओटा वगैरे सगळं क्लीन करून सगळी घरातलं आवरून घेतलं. आणि ते करेपर्यंतच मला जवळजवळ 4 वाजले, कारण जेवणं व्हायलाच आमचे जवळजवळ 2:30 वाजले. त्याच्यानंतर रांगोळी आणि सगळं आवराआवरी करायलाच 4 वाजले. मग मी थोडा अर्धा तासाचा रेस्ट केला. आणि आता मी ठरवलेलं खरंच साडी घालायची संध्याकाळी. ब्लाऊज मला वेळेत शिवून मिळाला होता, पण नंतर विचार केला, अरे बाबा, लोक जेवायला पण मलाच वाढायचं आहे, सगळं बघायचं पण मलाच आहे. जरी मदतीला असले तरी कुठे काय ठेवलं आहे, कोणत्या भांड्यात काय आहे, कारण ना आधी ठरवलेलं टेरेसवर करायचं, पण जास्त लोकं नाहीत. आणि आमची आई काय म्हणते, जिथे puja घातली तिथेच हातावर पाणी पडलं पाहिजे. मग म्हटलं जाऊ दे, घरातच करूया. आई पण म्हणाली घरातच घाल, बाहेरून ऑर्डर दे पण तू घरात जेवायला घाल, जिथे puja घालतेस ना तिथे. म्हटलं ठीक आहे. मग आता घरातच आहे, तर आपलीच माणसं आहेत, चालतं सगळं. तर म्हणून म्हटलं की ती धावपळ करताना आपल्याला बरं पडावं म्हणून मी ड्रेसच घालणार आहे. ड्रेस म्हणजे गाऊन आहे हा. माझी पेशवाई साडी होती, त्याचंच केलं आहे, म्हणजे ट्रॅडिशनल लुक पण येईल आणि साडीचा पण फील येईल. चला आता तयार होते. झाली आहे मी अशा प्रकारे तयार. काय केलं मी, साडीसारखंच दिसते हे, फक्त काय माहिती आहे का, वावरायला सोपं, मस्तपैकी चालायला घरात, तिकडे तिकडे फिरायला कुठे अडकायला नको. तर आणि मी काय केले, गजराच घातला आहे छोटासा आंबाडा घालून, ट्रॅडिशनलच लुक यायला पाहिजे म्हणून असे केस बांधलेत आणि गळ्यामध्ये हे घातलेलं आहे चोकर आणि कानात लहान घातलेत. आपण एखादं स्टेटमेंट पीस घालतो, आता हा माझ्यासाठी हा स्टेटमेंट पीस आहे, मग त्याच्यावरच लक्ष केंद्रित झालं पाहिजे म्हणून मग कानात एकदम नाजूक घातलेले आहेत. जास्त काही केलेलं नाही, कारण ऑलरेडी ह्याच्यावर गोल्डन वगैरे वर्क आहे, नाही तर मग ते सगळं एकदम विचित्र दिसलं असतं. असा लुक ठेवलेला आहे.
चला आता पाहुणे येतील, त्यांच्याशी बोलायचं, गप्पा मारायच्या, जेवण द्यायचं, त्यांना पोटभर जेवू घालायचं. या मंडळी, आमच्या पूजेचा प्रसाद तुम्हाला मी ऑनलाईन पोचवते. काय ये तू? हं? ये ये ये.
भले तो कुछ भी चले.
पहचानती है नहीं?
मेरी जो फ्रेंड है ना, हम लोग की दोनों की कॉमन फ्रेंड है.
हाँ, ये नहीं, ये आपको पहचानती है क्योंकि ये भी सेम जगह इसका बेटा
अरे मेरे को ज्यादा एक्सपेक्टेशन ज्यादा हो रही. हो गया.
घर पे है ना, इसलिए. आपण बाहेर जातो मग म्हणतात हा, मम्मी जाते.
हाँ विजय बोल.
आधी सगळ्या माझ्या मैत्रिणी आल्या, आकाशचा मित्र आला, सगळ्यांबरोबर गप्पा झाल्या, छान प्रसाद दिला. ज्यांचं हळदी कुंकू राहिलं होतं गौरीच्या दिवशी त्यांना हळदी कुंकू दिलं आणि छान वाटलं सगळ्यांबरोबर बोलून. आणि सगळ्यांना माझा ड्रेस आवडला बरं का.
जेवला व्यवस्थित?
छान, एकदम छान जेवण होतं, गिफ्ट पण छान होतं.
हो ना? Thank you, चलो बाय.
अशा प्रकारे सगळे पाहुणे वगैरे येत होते, गप्पा चालल्या होत्या, जेवणं होत होती. आकाशने किचन सांभाळलं होतं, तो सगळं किचनकडे त्याचं व्यवस्थित लक्ष होतं. मी फक्त पाहुणे जेवतात की नाही याकडे लक्ष देत होते, सगळ्यांशी बोलत होते. तर अशा प्रकारे सगळं व्यवस्थित पार पडलं.
जवळजवळ रात्रीचे 12 वाजले सगळं आवरायला. सगळे पाहुणे जेवण गेले, व्यवस्थित जेवले आणि एक छान वाटतं, घरात पॉझिटिव्हिटी येते, सगळी माणसं भेटतात आणि बरं वाटलं सगळ्यांना भेटून. आणि समाधान झालं की जेव्हा आपण एखादं काय म्हणतात, आपल्या घरातनं पाहुणे जेवून जातात, त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद असतो ना, तो भारी असतो. आणि पुन्हा आम्ही भेटणार लवकर असं म्हणून आता सगळ्यांचा निरोप घेतला. चला आता दमली आहे, उद्या निघायचं आहे, झाली सुट्टी संपली, आता उद्यापासून जायचं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटूया, बाय बाय.